sunita Williams तिच्या देशामध्ये परत आलेली आहे. तर यामागं काय कारण आहे की ती स्पेसमध्ये एवढा दिवस का राहिली होती आणि ती एवढ्या दिवसानंतर ना परत पृथ्वीवर सुरक्षितरित्या कशी काय वापस आलेली आहे आणि पृथ्वीवर आल्यानंतर ना तिच्या शरीरामध्ये कोणते बदल होऊ शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सर्व प्रश्नांबद्दल आज आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. माझं नाव आहे दीपक सर आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे आमच्या या Takshashila Gs Center मध्ये. तर चला व्हिडिओची करूया सुरुवात आणि सर्वात प्रथम आपण पाहूया व्हिडिओचे व्हिडिओचं स्वरूप काय आहे. व्हिडिओमध्ये आपण सर्वात प्रथम पाहूया की सुनीता विल्यम्स परत पृथ्वीवर का येऊ शकलेली नाही, त्याच्यामागे काय कारण आहे, ती स्पेसमध्ये एवढा दिवस राहिली. व त्यानंतर आज आपण पाहूया की अंतराळात प्रवासाचा नवा विक्रम कोणता नोंदवला आहे किंवा सुनीता विल्यम्सच्या अगोदर कोणी अंतराळामध्ये जास्त प्रवास करण्याचा विक्रम नोंदवलेला आहे. त्याचबरोबर वैज्ञानिक अभ्यासामध्ये सुनीता विल्यम्स आणि बुच विलमोर यांचं काय योगदान या ठिकाणी राहिलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहूया की शास्त्रज्ञांची पुनर्प्राप्ती, म्हणजे शास्त्रज्ञ एवढे दिवस त्या ठिकाणी स्पेसमध्ये राहून पृथ्वीवर आल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये कोणते कोणते बदल होतात आणि ते कसे रिकव्हर करतात आपणा स्वतःला, हे बद्दल आपण या ठिकाणी माहिती करूया. त्याचबरोबर या घटनेचं इंटरनॅशनल लेवलला किंवा स्पेस सायन्सच्या रिलेटेड काय महत्व आहे हे या ठिकाणी पाहूया. आणि व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी आपण पाहूया की एक या रिलेटेड प्रश्न ज्याचे की तुम्ही उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. चला मग सर्वात प्रथम आपण पाहूया काय आहे नेमकी ही बातमी. तर बातमी काय आहे, तर बातमी आहे की अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विलमोर हे पृथ्वीवर या ठिकाणी सुरक्षितरित्या परतलेले आहे. तर हे केव्हा गेले होते अंतराळामध्ये, तर हे दोघेही जून दोन हजार चोवीस मध्ये बोईंग स्टारलायनर या नावाच्या अंतराळयानातून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर I S S या ठिकाणी गेले होते. बोईंग स्टारलायनर हे जे आहे अंतराळयान हे आहे जेफ बेझोस, जे की अमेझॉन या कंपनीचे ओनर्स आहेत. हा प्रवास फक्त आठ दिवसाचा होता, परंतु काही तकनिकी काही तांत्रिक प्रॉब्लेम्स आल्यामुळं हा प्रवास चक्क नऊ महिने त्या ठिकाणी लांबला गेला. तर आता प्रश्न पडतोय की हा जो तांत्रिक प्रॉब्लेम होता तो नेमका काय होता. बघा, तांत्रिक कारणामुळे ती टोटल दोनशे शहाऐंशी दिवस इंटरनॅशनल स्पेस स्टेशन मध्ये त्या ठिकाणी अडकून राहिली. मग हा तांत्रिक अडचण नेमकी होती तरी काय? तर ही बातमी पाहण्याच्या अगोदर आपण आमच्याबद्दल थोडक्यात जरासं माहिती देतोय. तक्षशिला क्लासेस खोतवाडी इयत्ता दहावी या वर्षीची नवीन बॅच या ठिकाणी आम्ही स्टार्ट केलेली आहे. इयत्ता दोन हजार पंचवीस आणि सव्वीस ची बॅच ऑफलाईन बॅच आहे. मराठी सेमी इंग्रजी या ठिकाणी माध्यमासाठी पंधरा मे पासून आरंभ या ठिकाणी या बॅचला होत आहे. प्रवेश सुरू आहे. कोणाला जर ऍडमिशन्स करायचे असतील तर निश्चितपणे दीपक सर आहे, खाली नंबर या ठिकाणी दिलेला आहे एक्क्याऐंशी एकोणपन्नास सव्वीस चौऱ्याण्णव झिरो सात, पत्ता आहे शिंदेमाळा खोतवाडी, या ठिकाणी माझ्याशी संपर्क साधू शकताय आणि आमच्या बॅचमध्ये प्रवेश घेऊ शकताय.
निश्चितपणे तुमचा रिझल्ट एक नंबर टॉपला असेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर ते का परत येऊ शकले नाहीत हा प्रश्न आपला होता. तर बघा, ते का परत येऊ शकले नाहीत, तर स्टार लायनर मध्ये जे की अंतराळयान होतं बोईंग कंपनीचं, त्या स्टार लायनरच्या प्रोपल्शन सिस्टीम्स मध्ये, ज्या प्रोपल्शन सिस्टीम्स म्हणजे काय असतं, तर प्रोपल्शन सिस्टीम्स मध्ये ज्या अंतराळयानाचं इंधन स्टोअर करून ठेवलेलं असतं, या ठिकाणी हेलियम या वायूच्या गळतीसारख्या समस्या यापूर्वीही दिसून आल्या होत्या, तरीही त्या ठिकाणी हे स्टार लायनर त्या ठिकाणी वापरण्यात आलं होतं. तर या समस्या असल्या तरी देखील हे अंतराळयान स्पेसमध्ये पाठवण्यात आलं. प्रवासादरम्यान अंतराळयानाला अतिरिक्त समस्यांचा देखील सामना करावा लागला, तरी पण ते सुरक्षितरित्या इंटरनॅशनल स्पेस स्टेशन जवळ त्या ठिकाणी पोहोचले. त्यामुळे आतील अ, अंतराळवीरांना कोणत्याही प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी जाणवल्या नाही. तर सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये विल्यम्स आणि अ, विल्मोर या आका अवकाशामध्ये अडकून सोडून स्टार लायनर हे जे आहे प्रवाशांशिवाय पृथ्वीवर परतलं. कारण का, हे स्टार लायनर जे आहे याच्यामध्ये हा प्रॉब्लेम त्या ठिकाणी महत्वाचा जाणवला होता आणि हे जर परत येत असताना त्या ठिकाणी त्याच्यामध्ये जर अंतराळवीर असते तर त्या ठिकाणी या स्टार लायनरच्या या स्टार लायनरला कोणताही धोका त्या ठिकाणी निर्माण झाला असता. त्यामुळं हे त्या ठिकाणी सोडून त्यांना परत पृथ्वीवर सुरक्षितरित्या त्या ठिकाणी परत आलं होतं. तर त्यांच्या परतीसाठी कोणतेही पर्यायी अंतराळयान त्यावेळेस उपलब्ध नव्हते, कारण पुढील मोहीम ही जी आहे ती फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे जे की आता रिसेंटली त्या ठिकाणी लॉन्च केली होती, ही नियोजित होती आणि याचद्वारे पृथ्वीवर ती परत आलेली आहे. तर शेवटी स्पेस एक्स ड्रॅगन, स्पेस एक्सचं ड्रॅगन हे जे अंतराळयान आहे इतर चार अंतराळवीरांना घेऊन ते विल्यम्सला पृथ्वीवर परत आणण्यासाठी त्या ठिकाणी गेले. त्याचबरोबर तिथून दोन अंतराळवीर आणि विल्यम्स आणि विल्मोर हे असे टोटल चार अंतराळवीर पृथ्वीवर सुरक्षितरित्या ड्रॅगन या अवकाशयानातून परत पृथ्वीवर सुरक्षितरित्या पोहोचले. तर ओव्हरऑल ही सर्व आपली त्या ठिकाणी बातमी होती की सुनीता विल्यम्स त्या ठिकाणी गेल्यानंतर का त्या ठिकाणी अडकून राहिली आणि ती सुरक्षितरित्या कशा प्रकारे ती वापस परत आलेली आहे. तर ती स्पेस एक्सच्या ड्रॅगन या अंतराळयानामधून ती परत आलेली आहे. स्पेस एक्स ही जी एलन मस्क यांची खाजगी स्पेस एजन्सी आहे. आता अंतराळातील प्रवासाचा एक नवा विक्रमाची या ठिकाणी बातमी केलेली आहे, ती म्हणजे अंतराळ विक्रम कोणता असेल, तर पहा या ठिकाणी. तर या ठिकाणी विल्यम्स आणि बुच विलमोर यांनी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर दोनशे शहाऐंशी दिवसांचा विक्रम त्या ठिकाणी केलेला आहे. त्या ठिकाणी दोनशे शहाऐंशी दिवस म्हणजेच नऊ महिने त्या ठिकाणी स्पेसमध्ये राहण्याचा विक्रम त्यांच्या नावावर झालेला आहे. तर हा जो विक्रम होता तो अनशेड्युल्ड होता, म्हणजे अपूर्वनियोजित होता त्या ठिकाणी. पण याच्या अगोदर देखील काही अंतराळवीर शेड्युल्ड नियोजित करून, पूर्वच अगोदरच नियोजित करून त्या ठिकाणी अंतराळावर अंतराळामध्ये बऱ्याच दिवस राहण्याचा विक्रम त्यांच्या नावावर दर्ज आहे. जसे की अंतराळातील हा सर्वात लांब प्रवास नसला तरी तो एक अनिश्चित आणि अप्रत्याशित आहे. सोव्हिएत अंतराळवीर व्हॅलरी पोलिकोव याच्या नावावर चारशे अडतीस दिवसांचा, एकोणीसशे चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव यावेळेस त्यानं हा विक्रम त्याच्या नावावर दर्ज केलेला आहे. त्याचबरोबर अमेरिकन अंतराळवीर फ्रँक रुबिओन याने देखील सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये इंटरनॅशनल स्पेस स्टेशन मध्ये तीनशे एकाहत्तर दिवस त्या ठिकाणी घालवलेले आहेत. पण हा विक्रम जो आहे तो शेड्यूल्ड होता, म्हणजे अगोदरच पूर्वनियोजित त्या ठिकाणी होता. आणि हा सुनीता विल्यम्स आणि विल्मोर यांनी हा रेकॉर्ड जो केला आहे तो अनशेड्यूल्ड होता, म्हणजे अपूर्वनियोजित होता. तर या ठिकाणी विल्यम्स आणि विल्मोर हे ह्या ठिकाणी तीन वेळा त्या ठिकाणी अंतराळ मोहिमेवर गेलेले आहेत. याचबरोबर विल्यम्स ह्या केव्हा तर दोन हजार सहा ते सात या दरम्यान एकशे शहाण्णव दिवसांचा विक्रम, त्याचबरोबर दोन हजार बारा मध्ये एकशे सत्तावीस दिवसांचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. त्याचबरोबर बुच विल्मोर हे दोन हजार चौदा मध्ये आणि दोन हजार पंधरा मध्ये एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर दिवस त्या ठिकाणी स्पेसमध्ये राहिलेले आहेत. अशा प्रकारे त्यांच्या नावावर हे विक्रम दर्ज करण्यात आलेले आहेत. तर ह्या सर्व बातमीचा काय उपयोग आहे, वैज्ञानिक अभ्यासात याचं काय योगदान असेल? तर बघा, NASA ला अशी आशा वाटते की विल्यम्स आणि बुच विल्मोर जे दीर्घ अनियोजित दीर्घकालीन अंतराळ प्रवासाच्या परिणामांचा अभ्यास करण्यास व समजण्यास मदत होणार आहे. ठीक आहे, जसे की काही अंतराळवीर येणाऱ्या काही काळामध्ये बऱ्याच दिवस जर स्पेसमध्ये राहणार असतील तर त्यांच्यासाठी त्यांच्या शरीरामध्ये होणारे बदल त्या ठिकाणी आपल्याला अभ्यासता येतील, जे करून यांचा विल्यम्स आणि बुच विल्मोर यांच्या शरीरावर काय परिणाम झाले या सर्व गोष्टींचा अभ्यास करून येणाऱ्या काही दिवसामध्ये जे मिशन्स होतील त्यासाठी त्यांचा उपयोग निश्चितपणे होईल. दीर्घकालीन अंतराळामध्ये राहिल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये नेमकं काय बदल होतात, तर या ठिकाणी पहा, दीर्घकालीन अंतराळामध्ये राहिल्यामुळं आपल्या हाडांची घनता त्याचबरोबर स्नायूंचा दर्जा देखील कमी होतोय, त्याचबरोबर मेंदूच्या रचनेत देखील आपल्या बदल होऊ शकतो आणि हृदय विकाराचा धोका देखील वाढू शकतो पृथ्वीवर परत आल्यानंतर ना, एवढे खतरनाक परिणाम त्या ठिकाणी होऊ शकतात. तसेच त्या बुच विल्मोर आणि सुनीता विल्यम्स यांचा जो अनुभव त्या ठिकाणी होता त्या अनुभवाचा शास्त्रज्ञांना मानसिक तसेच मानसिक प्रभावांचा अभ्यास करण्या देखील साठी त्याचा उपयोग निश्चितपणे होणार आहे. जसे की दोनशे शहाऐंशी दिवस स्पेसमध्ये राहिल्यानंतर त्यांच्या मानसिकतेवर त्यांनी विचार कशा प्रकारे करू शकतात, पुढं आपण बोलू कसं शकतो, या प्रकारे सर्व गोष्टींचा अभ्यास या ठिकाणी आपल्याला करता येऊ शकतो. त्यामुळेच वैज्ञानिक तरीकेने ही बातमी फार महत्वाची त्या ठिकाणी असू शकते. तर आता पाहूया की शास्त्रज्ञांची पुनर्प्राप्ती म्हणजेच त्या ठिकाणी शास्त्रज्ञांचं रिकव्हर कसं होतं. पृथ्वीवर ज्यावेळेस ते परत येतात तर त्यांच्या शरीरामध्ये जे बदल होतात त्याची रिकव्हरी ते कसे करतात हे आता आपण पाहूया. या ठिकाणी पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाचे पुनर्संयोजन. बघा, पृथ्वीवर परतल्यानंतर अंतराळवीरांना गुरुत्वाकर्षणाशी जुळवून घेण्यासाठी फार वेळ लागतो, हे लक्षात घ्यायचं आहे. कारण स्पेसमध्ये असताना ते झिरो ग्रॅव्हिटीमध्ये असतात आणि इथं आल्यानंतर ना गुरुत्वाकर्षण शक्ती जास्त असते.
त्याचबरोबर अनेक जैविक प्रणाली पूर्णपणे सामान्य पातळीवर येत नाहीत. तर त्याचबरोबर शरीराचं वस्तुमान आणि पृथ्वीच्या पातळीवर परत येण्यासाठी लागणारा वेळ अंदाजे तीन महिने त्या, त्या ठिकाणी असू शकतो. तर त्याचबरोबर दीर्घकालीन प्रभाव त्यांच्या शरीरामध्ये कोणते असू शकतात? हाडांची घनता कमी झाल्यामुळं त्या ठिकाणी काय होऊ शकतं, हाड फ्रॅक्चर्स होण्याचा धोका सगळ्यात जास्त असतो. स्पेसमध्ये असताना खूप साऱ्या युव्ही लाईट्स म्हणजे अल्ट्राव्हायोलेट्स किरणांचा त्यांना सामना करावा लागतो, जे की पृथ्वीवर असताना ओझोनची लेअर जी आहे ती युव्ही लाईट्सला पृथ्वीवर येऊ देत नाही. त्यामुळे स्पेसमध्ये असणाऱ्या अंतराळवीरांना कर्करोगाचा धोका पण त्या ठिकाणी सगळ्यात जास्त असू शकतो. तर यानंतर या सर्व बातमीचं काय सगळ्यात महत्त्वाचं आहे हे आपण याबद्दल चर्चा चर्चा करूया. बघा, NASA आणि इतर एजन्सीज, स्पेस एजन्सीज भविष्यामध्ये चंद्रावर कायमस्वरूपी वैज्ञानिक स्थानकं स्थापन करण्याचा त्या ठिकाणी विचार करत आहेत. अशा मोहिमांमध्ये अंतराळवीरांना दीर्घकाळ अंतराळामध्ये राहावे लागेल, त्यामुळे हा अभ्यास अत्यंत महत्त्वाचा असू शकतो आहे. परंतु यातून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतंय, कारण का स्टार लायनरच्या त्या ठिकाणी हेलियमची गळती त्या ठिकाणी होत होती, प्रोपल्शन मधून हेलियमची गळती होत होती. हे जर आपण अगोदरच पाहिलं असतं आणि व्यवस्थितरित्या रिकव्हर केलं असतं तर हा प्रॉब्लेम त्या ठिकाणी आला नसता. त्यामुळं इथून पुढे होणाऱ्या मिशन्समध्ये अशा प्रकारच्या चुका होऊ नयेत हे आपण या ठिकाणी पाहिलं पाहिजे. म्हणून यातून आपल्याला हे शिकायला मिळत आहे. सर्वात शेवटी आता तुमच्यासाठी एक प्रश्न आहे जो की विचारलेला आहे, त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे द्यायचं आहे. अंतराळात सर्वाधिक वेळ घालवण्याचा विक्रम कोणत्या देशाच्या अंतराळवीरांच्या नावावर आहे? ऑप्शन्स आहेत अमेरिका, चायना, रशिया आणि भारत. उमेद आहे की आपण या टॉपिकमध्ये बरेच काही काही महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत. वेगवेगळ्या संकल्पनावर आपण या ठिकाणी लक्ष केंद्रित केलेलं आहे. निश्चितपणे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत, तुमच्या परिवारासोबत, सर्वांसोबत हा शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्वांनाच याची माहिती त्या ठिकाणी प्रॉपरपणे मिळेल. आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया आपण दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या तब्येतीची काळजी घ्या आणि निरंतरपणे अभ्यास करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.